Hello everyone, welcome to my channel. आज आपण बनवणार आहोत मूग डाळीच्या वड्या. मूग डाळीच्या वड्या खूप सोप्या पद्धतीने मी तुम्हाला आज सांगणार आहे आणि सविस्तर तुम्हाला माहिती देणार आहे. त्यासाठी एक मी पातेलं घेतलं आहे, त्यात आपण 1 किलो डाळ टाकूया. इथे मी बिना छिलक्याची डाळ घेतली आहे. डाळ मी आधी साफ करून घेतलेली आहे. त्याला आपण 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आणि धुतल्यानंतर त्यामध्ये भिजण्यासाठी पाणी टाकायचं. पाणी डाळीच्या वरपर्यंत टाकायचं, म्हणजे ती छान भिजेल. आपण पाहू शकता इतकं मी पाणी टाकलं आहे. मी रात्रभर ही डाळ भिजत ठेवणार आहे. रात्रभर ही डाळ छान भिजलेली आहे. आपण पाहू शकता छान फुललेली आहे डाळ. हे बघा किती सहज दाणा तुटतोय. आपण आता ही डाळ एका भांड्यात काढून घेऊया. आणि ही डाळ परत मी पाण्याने धुवून घेणार. याच्यात पाणी टाकूया आणि ही पूर्ण डाळ स्वच्छ धुवून घ्यायची. ती एका चाळणीमध्ये काढून घ्यायची. आता मी ही डाळ एका चाळणीत काढते. या पद्धतीने संपूर्ण डाळ चाळणीत काढून घ्यायची आणि अर्धा तास हिला असंच ठेवायचं चाळणीमध्ये, म्हणजे ती सुकून जाईल, त्याच्यातलं पूर्ण पाणी निघून जाईल. आणि त्यानंतर आपण हिला मिक्सरमध्ये बारीक करूया. अर्धा तास झालेले आहे. आता आपण हिला पाहू शकता किती पाणी निघालंय बघा. आता आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये डाळ टाकायची आणि याला बारीक करून घ्यायचं. आणि बारीक करत असताना जास्त बारीक करू नये. बारीक करत असताना यामध्ये पाणी अजिबात टाकायचं नाही आहे, तसंच बारीक करायचं आहे. एकदम मऊ पेस्ट करायची नाही आहे, थोडं जाडसर ठेवायचं आहे. अशा पद्धतीने हे मिक्सरमध्ये पूर्ण डाळ बारीक करून घ्यायची आहे.
आपण पाहू शकता या पद्धतीने आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया. रफली बारीक करायचं आहे आणि याच्या आपल्याला वड्या करायच्या आहे. त्यासाठी एका भांड्यात पाणी घ्यायचं आणि हात त्याच्यामध्ये बुडवायचा, म्हणजे हाताला डाळ चिकटणार नाही. एक ताट घ्यायचं, ताटाला काहीच लावायचं नाही, लगेच वड्या त्याच्यामध्ये या पद्धतीने आपण करूया. या डाळीमध्ये मी काहीच टाकलेलं नाही आहे, या साध्या वड्या आहेत, या मसाल्याच्या वड्या नाही आहे. या पद्धतीने आपण सर्व वड्या करूया. मी इथे मुगाची बिना शिलक्याची डाळ घेतली आहे. तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही शिलक्याची पण डाळ घेऊ शकता. तिला तशीच रात्रभर भिजत घालायची. दुसऱ्या दिवशी धुत असताना तिला अशी घासून घासून धुवायची, म्हणजे त्याचे छिलके निघतात आणि ते पाण्यातून बाहेर काढून घ्यायचं. धुत असताना ते छिलके आपोआपच बाहेर येतात. पाणी जेव्हा आपण टाकतो दुसऱ्या पातेल्यामध्ये, जेव्हा आपण धुतो त्यावेळेला ते पातेल्यामध्ये हलवत हलवत ते पाणी दुसऱ्या भांड्यामध्ये टाकायचं, म्हणजे त्याचे छिलके आपोआपच खाली पडतात. अशा पद्धतीने ती पण डाळ तुम्ही वापरू शकता. या पद्धतीने पूर्ण ताटभर वड्या करून घ्यायच्या आहे. सहज तुम्ही या वड्या करू शकता. खूप सोपी पद्धत आहे. कुठल्याही प्रकारचा मसाला याच्यात टाकायची गरज नाही आहे. मसाला टाकली नाही तर ही वडी टेस्टी लागत नाही असं नाही आहे. ही पण वडी खूप छान लागते. तुम्ही एकदा करून बघा, म्हणजे तुम्हाला कळेल की किती टेस्टी लागते. ज्या वेळेला आपण भाजी करतो त्यावेळेला एका जाडसर पातेल्यामध्ये या वड्या घ्यायच्या, 1-2 मूठ तुम्ही वडी घ्यायची आणि त्याला थोडंसं बत्त्याने कांडून घ्यायचं, म्हणजे त्याचे एका वडीचे 3-4 तुकडे होतील अशा पद्धतीने त्या वड्या कांडून घ्यायच्या आणि त्यानंतर ती भाजी फोडणी घालायची. हे बघा, या वड्या मी अशा पद्धतीने बनवल्या आहे. या बघा, मी सर्व वड्या या ताटामध्ये तयार केल्या आहे आणि उन्हामध्ये सुकायला ठेवल्या आहे. कमीत कमी 10 वाजेपर्यंत या वड्या तयार झाल्या पाहिजे, म्हणजे दिवसभर याची ऊन याला मिळते. या पद्धतीने आपल्याला हे दिवसभर उन्हात सुकवायचं आहे.
आणि संध्याकाळच्या वेळेला जेव्हा ऊन गेल्यानंतर या वड्या एका भांड्यामध्ये त्या पूर्ण वड्या काढून घेणार आहे. तेव्हा या वड्या वाळल्या, तुम्ही बघू शकता, त्या सहज निघतात. एका भांड्यामध्ये ते मी काढते आहे आणि काढल्यानंतर या अजून 2 दिवस सुकवायला ठेवायच्या. 2 दिवस उन्हामध्ये छान सुकवल्या, आपण पाहू शकता किती छान वड्या आहेत. 2 दिवस उन्हात छान सुकवल्या की या वर्षभर टिकतात, 1-2 वर्ष सहज टिकतात. या खायला पण खूप रुचकर लागतात. कुठल्याही भाजीमध्ये तुम्ही या वड्या टाकू शकता, वांग्याच्या भाजीमध्ये, कोबीच्या भाजीमध्ये, बटाट्याच्या भाजीमध्ये किंवा नुसती मुगाची वड्याची भाजी जरी केली तुम्ही तरीसुद्धा खूप छान लागते, खूप टेस्टी लागते. एकदा तुम्ही करून बघा. एक बरणी ही मुगाची डाळ होती, आता तुम्ही बघू शकता. आता या 2 बरण्या जवळपास mugachya vadya तयार झालेल्या आहे. या वर्षभर टिकतात आणि खूप रुचकर लागतात खायला. खूपच टेस्टी भाजी होते याची. अशा पद्धतीने 2 डबे वडे तयार झाले आहे, तुम्ही बघू शकता. हे वर्षभर असेच तुम्ही ठेवून खाऊ शकता. खायला खूप टेस्टी लागते भाजी याची आणि एकदा करून बघा. खूप साधी पद्धत आहे, कुठल्याही प्रकारचा मसाला याच्यात टाकलेला नाही आहे. डाळ बारीक केली की लगेच तुम्ही या वड्या बनवू शकता आणि सुकायला टाकू शकता.
अशा प्रकारे तुम्ही साध्या आणि सोप्या पद्धतीने वड्या करू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच बेल आयकॉनला क्लिक करा.